विद्यार्थी मित्रांनो, Study live चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मागील तीन महिन्याच्या चालू घडामोडी दोन हजार चोवीसमधील आम्ही येथे घेऊन आलो आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण येणाऱ्या सर्व परीक्षामध्ये महत्त्वाचे असे पी वाय क्यू या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला मग चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉपिक आज पाहूया. नंबर एक, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये कोणाला प्रथम पारितोषिक मिळाले? यतीन भास्कर दुगल. दोन, महाराष्ट्र शासनाकडून महिला दिनाच्या दिवशी कितवे महिला धोरण जाहीर करण्यात आले? चौथे. सरदार रमेश सिंग अरोरा हे कोणत्या देशाचे पहिले शीख मंत्री ठरले आहेत? पाकिस्तान. पाकिस्तान या राज्याचे शीख मंत्री ठरले आहेत. कोण? सरदार रमेश सिंग अरोरा. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर करण्यात आला? डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. आसिफ अली जरदारी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे? आसिफ अली जरदारी कोणत्या राष्ट्राच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे मित्रांनो? पाकिस्तान. भारताचे बॅडमिंटनपटू चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकारेड्डी यांना कितव्यांदा फ्रेंच ओपन बॅडमिंटन स्पर्धेचे विजय विजेतेपद जिंकले आहे? दुसऱ्यांदा. यांनी कितव्यांदा फ्रेंच ओपन बॅडमिंटन स्पर्धेचे विजे विजेतेपद जिंकले आहे मित्रांनो? दुसऱ्यांदा. कसोटी क्रिकेटमध्ये सातशे बळी घेणारा पहिला वेगवान गोलंदाज कोण ठरला आहे? James Anderson. Next प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात स्टॅच्यू ऑफ वेलोरचे अनावरण केले? आसाम. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात? आसाममध्ये. ऑस्कर दोन हजार चोवीसच्या पुरस्कारमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? ओपनहायमर. ऑस्कर दोन हजार चोवीसचा पुरस्कार लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. शहाण्णव ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये उत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? Cillian Murphy. शहाण्णववा ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस, ध्यान ठेवा, लक्षात ठेवा मित्रांनो. केंद्र सरकारने नागरिकत्व सुधारणा कायदा देशभरात लागू करण्याचे जाहीर केले. संसदेने कोणत्या वर्षी या कायद्याला मंजुरी दिली? दोन हजार एकोणीस साली. सरकारी दस्तऐवजमध्ये वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय कोणत्या राज्य सरकारने घेतला आहे? महाराष्ट्र. सरकारी दस्तावेजामध्ये वडिलांच्या आधी आईचे नाव लावण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. हा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. राष्ट्रीय अनुसूचित जाती विभागाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? किशोर मकवाना. नेक्स्ट प्रश्न आहे, भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? देवेंद्र झाझरिया. भारतीय पॅरा ऑलिम्पिक, लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, देवेंद्र झाझरिया.
नुकतेच हरियाणा राज्याचे मुख्यमंत्रीपद कोणाची निवड झाली? हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? नायब सिंग सैनी. नुकतेच मोहनलाल खट्टर यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे? हरियाणा. हे सर्व प्रश्न मित्रांनो राज्यसेवा, M P S C, U P S C सर्व परीक्षात उपयुक्त आहेत, तर लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. लेटेस्ट घडामोडी तुम्हाला पाहत मिळतील आणि खास सेपरेट तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. महिला क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये एका सामन्यात जास्त बळी घेणारे पहिली गोलंदाज कोण ठरले आहे? Ellyse Perry. अलीकडेच I C सीचे फेब्रुवारी महिन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून कोणाची निवड केली? यशस्वी जयस्वाल. I C सीने फेब्रुवारी महिन्यातील सर्वोच्च खेळाडू म्हणून कोणाची निवड केली आहे? जयस्वाल. महाराष्ट्र राज्यात नुकतेच कोणत्या जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ड्राय पोर्टचे लोकार्पण करण्यात आले? जालना. ड्राय पोर्ट लक्षात घ्या मित्रांनो. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नामांकन अहिल्यानगर करण्याला राज्य मंडळाने मान्यता दिली? अहमदनगरचे काय झालेले आहे? अहिल्यानगर. लक्षात घ्या मित्रांनो, भरपूर जिल्ह्यांची नावं बदललेली आहेत. आपण इथे फक्त महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत, लक्ष देऊ नका. जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याचे नामांतर रायगड करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली आहे? वेल्हे तालुका. वेल्हे तालुक्याचं राजगड हे नामांतरण याला सरकारने मान्यता दिली आहे. अलीकडेच मध्य प्रदेशात लोकायुक्ती कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सत्येंद्र कुमार सिंह. अलीकडेच महाराष्ट्र राज्यातील शंभर महाविद्यालय सुरू केलेल्या कौशल विकास केंद्राला कोणते नाव देण्यात आले? आचार्य चाणक्य. महाराष्ट्र राज्यातील शंभर महाविद्यालयात सुरू करण्यात आलेल्या कौशल विकास केंद्राला आचार्य चाणक्य नाव दिले आहे. रणजी क्रिकेट स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस विजेतेपद कोणी जिंकले आहे? मुंबई. लक्षात घ्या मित्रांनो, रणजी क्रिकेट स्पर्धा मुंबई जिंकली आहे. भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोठे सुरू झाला? आयुर्वेदिक कॅफे नवी दिल्ली. नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्रात किती लाख निरक्षरांची नोंद झाली? सहा पॉईंट एकवीस लाख लोकांची निरक्षरांची नोंद झाली आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये निरक्षर किती आहेत? सहा पॉईंट एकवीस लाख. लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला येऊ शकतो, इम्पॉर्टंट आहे, लिहून ठेवा कुठेतरी आणि व्हिडिओ काढत काढत नोट्स पण काढत जावा. महाराष्ट्रातील सर्व शाळातील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी येत्या शैक्षणिक वर्षापासून कोणता उपक्रम राबवला जाणार? आनंदाई शनिवार. सर्व शाळातील पहिली ते आठवी विद्यार्थ्यांसाठी आनंदाई शनिवार हा उपक्रम राबवला जाणार. जागतिक आध्यात्मिक महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? तेलंगणा. जागतिक आध्यात्मिक महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात आयोजित करणार आहे? तेलंगणा. महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचा विजेता संघ कोणता आहे मित्रांनो? R C B, Royal Challenge Bangalore. Royal Challenge Bangalore हा महिला संघाचे कर्णधार कोण आहेत? स्मृती मंधाना मंधाना.
लक्षात घ्या, आर सी बीसाठी महत्त्वाचे प्रश्न आहेत हे. प्रीमियर लीगमधील महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत. महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचा उपविजेता संघ कोणता? दिल्ली कॅपिटल्स. महिला प्रीमियर लीगचा उपविजेता लक्षात घ्या मित्रांनो, दिल्ली कॅपिटल्स. चंदीगड राज्याच्या पोलीस महासंचालकापदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चंदीगड राज्याच्या पोलीस महासंचालिका सुरेंद्र यादव महासंचालका. ठीक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. लोकसभा निवडणुकीत आचारसंहिता भंगाच्या तक्रारी तसेच गैरप्रकार रोखण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने कोणते ॲप विकसित केले आहे? C vigil. नुकतेच वन नेशन वन इलेक्शन वर स्थापना करण्यात आलेल्या समितीने आपल्या अहवाल सादर केला. या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती. वन नेशन वन इलेक्शन लक्षात ठेवा मित्रांनो, रामनाथ कोविंद. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या मुख्य महासंचालकापदी कोणाची निवड झाली? Press information bureau Shefali Saran. नुकत्याच जाहीर झालेल्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुका किती टप्प्यात होणार? सात टप्प्यात. अठराव्या लोकसभेच्या निवडणुका सात टप्प्यात होणार. अलीकडेच कोणत्या राज्याने कृषी आयोग लागू केली? कृषी योजना लागू केली, सॉरी, छत्तीसगड. नुकताच इथेनॉल शंभर या रा इंधनाचा प्रारंभ कोण कोणाच्या हस्ते करण्यात आला? हरदीप सिंह पुरी. इथेनॉल शंभर या इंधनाचा, लक्षात घ्या मित्रांनो. भारतीय निवडणूक आयोगाची राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्तिमत्व म्हणून कोणाची निवड झाली आहे? शीतल देवी. भारताचे माजी नौदल प्रमुख लक्ष्मीनारायण रामदास यांचे निधन झाले. ते भारताचे कितवे नौदल प्रमुख होते? तेरावे. भारताचे माजी नौदल प्रमुख लक्ष्मीनारायण रामदास यांचे निधन झाले, तेरावे होते. संगीत कलानिधी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? T M Krishna. Bharat आणि कोणत्या देशामध्ये अठरा ते एकतीस मार्च दरम्यान टायगर विजय या संयुक्त सरावाचे आयोजन करण्यात आले? अमेरिका. अठरा ते एकतीस मार्च दरम्यान टायगर विजय संयुक्त सरावाचे आयोजन अमेरिका आणि भारत या देशामध्ये करण्यात आले. मुंबई महानगरपालिका सॉरी मुंबई महापालिकेच्या आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? भूषण गगराणी. अलीकडेच पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? रतन टाटा. लक्षात घ्या मित्रांनो, पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार रतन टाटा यांना प्रदान करण्यात आला. के के बिर्ला फाउंडेशनतर्फे देण्यात येणारा दोन हजार तेवीस या वर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार नुकताच कोणत्या सॉरी कोणाला जाहीर झाला? प्रभाराव. के के बिर्ला फाउंडेशनतर्फे देण्यात येणारा दोन हजार तेवीस या वर्षाचा सरस्वती सन्मान पुरस्कार प्रभाराव यांना जाहीर करण्यात आला. ज्येष्ठ गायिका लता मंगेशकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त देण्यात येणारा दिदी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? विभावरी आपटे. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला? क्रिस्टिना पिस्कोवा. गर्भपाताला घटनात्मक अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता? फ्रान्स. मित्रांनो, गर्भपाताला घटनात्मक अधिकार देणारा जगातील पहिला देश फ्रान्स आहे. महत्त्वाचे प्रश्न आहेत, फक्त आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला खरंच छान वाटेल आणि इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, सोबत सोबत तुम्ही नोट्स काढल्या तरी चालेल. भारत आणि कोणत्या देशादरम्यान डेझर्ट सायक्लोन दोन हजार चोवीस या लष्करी सरावाचे आयोजन करण्यात आले आहे? संयुक्त अरब अमिरात. दोन हजार चोवीसचेच प्रश्न आहेत मित्रांनो. संयुक्त अरब अमिरात आणि भारत देशादरम्यान डेझर्ट सायक्लोन लक्षात घ्या. नेक्स्ट प्रश्न, भारताचा दिग्गज खेळाडू बी साई प्रणीत याने मार्च दोन हजार चोवीसमध्ये निवृत्ती जाहीर केली. तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन. बी साई प्रणीत खेळाडूचं नाव आहे. उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या पहिला महिला मुख्य न्यायाधीश कोण बनले आहे? महिला मुख्य न्यायाधीश ऋतू बहारी, उत्तराखंड राज्य उत्तराखंड राज्याचा आहे, पहिला आहे म्हणून चर्चेत आलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? डॉक्टर अरविंद पनगरिया. मार्च दोन हजार चोवीसमध्ये जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण? Jeff Bezos. Gaganyaan mission दोन हजार चोवीस पूर्वी अंतराळात जाणाऱ्या महिला रोबोट अंतराळाचे नाव काय? व्योममित्र. इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, गगनयान मिशनचा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. महिला रोबोट अंतराळाचं काय नाव आहे? व्योममित्र. रोबोटचं नाव आहे म्हणून हे नाव आहे, महिलेचं नाव नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो, म्हणून हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट प्रश्न, जागतिक कर्करोग दिन दोन हजार चोवीस साली कधी साजरा केला जातो? कधी साजरा केला सॉरी चार फेब्रुवारीला जागतिक कर्करोग दिन. पहिला महिला बी एस एफ स्पायनर कोण बनले आहेत? सुमन कुमारी, पहिल्या महिला बी एस एफ स्पायनर. राज्य शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? त्रेम चैत्राम पवार. चैत्रा नाव लक्षात ठेवलं तरी भरपूर आहे, चैत्राम पवार. राज्य शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार पहिला. नेक्स्ट प्रश्न, कोणता देश नाटोचा बत्तीसावा सदस्य देश बनला आहे? स्वीडन. कोणता देश नाटोचा बत्तीसावा सदस्य देश बनला आहे? स्वीडन. महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात येणारी राज्य राज्यस्तरीय शाखा जाधव कुस्ती स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? लातूरमध्ये. शहाबाज शरीफ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? पाकिस्तान. शहाबाज शरीफ हे पंतप्रधानपदी पाकिस्तानचे नवीन पंतप्रधान आहेत. शहाबाज शरीफ. लक्ष्मण समुद्र लक्ष्मण दोन हजार चोवीस हा युद्ध सराव, समुद्र लक्ष्मण दोन हजार चोवीस हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? मलेशिया. राम लक्ष्मण भारत आणि मलेशिया, लक्षात ठेवा मित्रांनो. जागतिक वन्यजीव दिन कोणत्या कधी साजरा केला जातो? सहा मार्च. जागतिक वन्यजीव दिन.
भारतीय उद्योगपती मुकेश अंबानी हे जगातील श्रीमंत व्यक्तीच्या यादीत कितव्या क्रमांकावर आहेत? अकराव्या क्रमांकावर आहेत. महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीचा दोन हजार तेवीस चोवीसचा महाराष्ट्र अखिल भारतीय हिंदी सेवा पुरस्कार कोणाला जाहीर झाला? उदयन मीमांसक. उदयन मीमांसक. महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य संमेलनाचा दोन हजार तेवीस चोवीसचा महाराष्ट्र अखिल भारतीय पुरस्कार. सिसा हा कोणत्या राज्याचा आदिवासी पोशाख आहे ज्याला नुकताच जी I tag देण्यात आलेला आहे? त्रिपुरा. रिसा हा कोणत्या राज्याचा आदिवासी पोशाख? रिसा हा पोशाख आहे त्रिपुरा राज्याचा, त्याला जी I tag देण्यात आलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो. कोणत्या उद्योग समूहाने गुजरातमधील जामनगर येथे वनतारा हे वन्य प्राण्यांचे भव्य बचाव व पुनर्वसन केंद्र उभारले आहे? रिलायन्स. रिलायन्स उद्योग समूहाने. लक्षात घ्या मित्रांनो. इंदिरा गांधी प्यारी बहना निधी सन्मान योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? हिमाचल प्रदेश. इंदिरा गांधी प्यारी बहना निधी योजना. महा भारताची अर्थव्यवस्था सध्या जगात कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे? पाचव्या क्रमांकाची. इंग्लंडला मागे टाकून आपण पाचव्या क्रमांकावर पोहोचलेलो आहे दोन हजार तेवीसमध्येच. भारताचा जी डी पी सध्या किती ट्रिलियन डॉलर आहे? थ्री तीन पॉईंट सिक्स ट्रिलियन डॉलर. भारताचा जी डी पी सध्या तीन पॉईंट सिक्स ट्रिलियन डॉलर आहे. मिथेन सॅट या उपग्रहाचे कोणत्या अंतराळ संस्थेकडून प्रक्षेपण करण्यात आले? Space x. Methane सॅट या उपग्रहाचे स्पेस एक्स या संस्थेकडून प्रक्षेपण करण्यात आले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अलीकडेच कोणत्या राज्यसभेच्या नामनिर्देशित सदस्यपदी निवड केली आहे? सुधा मूर्ती. महाराष्ट्र राज्य भूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सिद्धेश कदम. महाराष्ट्र राज्य प्रदूषण. ते तेहतीसाव्या व्यास सन्मान पुरस्काराचे कोणाला सन्मानित करण्यात आले? तेहतीसाव्या व्यास सन्मान पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? पुष्पा भारती. मागासवर्ग आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सुनील शुक्रे. तेलंगणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणी शपथ घेतली? रेवंत रेड्डी. तेलंगणा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणी शपथ घेतली? Revanth Reddy. Sports leader of the year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? शुभमन गिल. शुभमन गिल हा बॉलर आहे. इंडियन टीममधील sports leader of the year पुरस्कार भेटलेला आहे. सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित केले? अमळनेर. सन्मान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? उत्तराखंड. समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य उत्तराखंड बनलेले आहे. मित्रांनो, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, लिहून ठेवा कुठेतरी. दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कारात सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला मिळाला? जवान.
नवीनच निघालेला शाहरुख खानचा पिक्चर आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कार, सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान जवान, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री राणी मुखर्जी, मिसेस चटर्जी विरुद्ध नॉर्वे, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक संदीप रेड्डी वंगा, ॲनिमल. हा हॉलिवूडचा पिक्चर आहे ॲनिमल, त्याचे दिग्दर्शक संदीप रेड्डी वंगा. पुरस्कार भरपूर येतात मित्रांनो पेपरामध्ये. दादासाहेब फाळके पुरस्काराची रक्कम दहा लाखावरून दहा लाख रुपयावरून किती करण्यात आली आहे? पंधरा लाख रुपये. अबुधाबीमधील पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? नरेंद्र मोदी. अबुधाबी मधील हिंदू मंदिराचे उद्घाटन, मित्रांनो अबुधाबी कुठे आहे हे लक्षात घ्या, हिंदू मंदिराचे उद्घाटन झालेले आहे. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? कवी गुलजार, जगद्गुरू राम भट्टाचार्य. कोणत्या शास्त्राला महाराष्ट्राचे राज्यशास्त्र म्हणून घोषित करण्यात आले आहे? दांडपट्टा. कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून घोषित करण्यात आले आहे? दांडपट्टा. महाराष्ट्राचे राज्यशस्त्र लक्षात घ्या मित्रांनो, दांडपट्टा. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपण छत्रपती शिवरायांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तीनशे चौऱ्याण्णवी. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तीनशे चौऱ्याण्णव. निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस सलग कितव्यांदा अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला? सहाव्यांदा. म्हणजे झालेलाच अर्थसंकल्प हा सहावा होता. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सलग सहाव्यांदा अर्थसंकल्प साजरा केला. कोणी? निर्मला सीतारामन. हे कोण आहेत? अर्थमंत्री भारताचे. कोणत्या शहराला नुकतेच आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी म्हणून नामांकित मिळाले आहे? आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी इंदोर. आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी लक्षात घ्या मित्रांनो. स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्येच्या श्रेणीतील सर्वात स्वच्छ शहराला इंदोर इंदोरला भेटलेला आहे. दरवर्षी भारतीय सैनिक दिवस किती दिवस किती सैनिक दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? सॉरी मित्रांनो, गडबड झाली असेल तर लक्षात घेऊन घ्या. पंधरा जानेवारी. जागतिक बँकेने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी भारताच्या आर्थिक विकास दराचा अंदाज काय व्यक्त केला आहे? सहा पॉईंट चार टक्के. फ्रान्सचे नवीन पंतप्रधान प्रधानमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? गॅब्रिएल अटल. भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतूचे कोणाच्याद्वारे उद्घाटन होणार आहे? नरेंद्र मोदी. भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतू, सागरी सेतू नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. म्हणजे अजून काम बाकी आहे मित्रांनो अटल सेतूचं, बाकी सी सी लिंक आहे ते तयार झालेले आहेत. महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नितीन कटेर.
महाराष्ट्राचे मुख्य सचिव. कोणत्या देशाने ब्रिक्स दोन हजार चोवीसचे अध्यक्षपद स्वीकारले आहे? रशिया. दोन हजार चोवीस साली ब्रिक्स रशिया लक्षात ठेवा. राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? बिसाठी भारत. पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारे पहिले केंद्रशासित प्रदेश बनले आहे जम्मू काश्मीर. पी एम विश्वकर्मा योजना जम्मू काश्मीरमध्ये लागू केली, पण ते पहिले केंद्रशासित प्रदेश बनले आहे. जानेवारी चोवीसमध्ये एम एस स्वामीनाथन पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? प्राध्यापक बी आर कंबोज. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? डॉक्टर अरविंद पनगरिया. सोळावे वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगरिया. मराठा समाजाला किती आरक्षण देण्यासंबंधीचे विधेयक राज्य विधिमंडळात एकमेकाने एकमताने संमत करण्यात आले? दहा टक्के. सहासष्टवा महाराष्ट्र केसरी कोण बनला आहे? सिकंदर शेख. मराठा आरक्षणाला दहा टक्केच संमत मिळालेले आहे मित्रांनो. सहासष्टवा महाराष्ट्र केसरी, पासष्टवी पुणे शिवराज राक्षे. I S S F विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? सिदम सांगवान, उज्ज्वल मलिक. इंजी प्रदेशात आयोजन करण्यात आले. एकोणसत्तर फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यामध्ये कोणाला जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आहे? डेव्हिड धवन. डेव्हिड धवन हे कोण आहेत? तर फिल्म डायरेक्टर आहेत. यांना एकोणसत्तरवा फिल्मफेअर पुरस्कार म्हणजे जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आहे. डेव्हिड धवन यांचे पिक्चर भरपूर होऊन गेले, जुने पिक्चर झालेले आहेत. आमिर खान, सलमान खान यांच्याबरोबर यांनी पिक्चर बनवलेले आहे. शाहरुख खान यांच्याबरोबर पिक्चर बनवलेले आहे. डेव्हिड धवन जुने डायरेक्टर आहेत. या सोहळ्याच्या आयोजन गुजरात राज्यातील गांधीनगर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडला. सर्वोत्कृष्ट चित्रपट बारावी फेल. सर्वश्रेष्ठ अभिनेता रणबीर कपूर, ॲनिमल. रणबीर कपूरचा ॲनिमल पिक्चर आहे. थोड्याच वेळापूर्वी आपण ॲनिमल पिक्चरचे पारितोषिक कोणाला भेटले ते पाहिलं आहे. सर्वश्रेष्ठ अभिनेत्री आलिया भट, रॉकी अँड राणी की प्रेम कहाणी. सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ अभिनेत्री आलिया भट. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक विधू विनोद चोपडा, बारावी फेल. बारावी फेल हा पिक्चर दोन हजार तेवीस चोवीसचा सुपर डुपर हिट पिक्चर झालेला आहे. भरपूर लोकांना आवडलेला. आपणही पहा, खरंच या पिक्चरमध्ये मोटिवेशन भरपूर भेटतं. भारतीय सैन्यात सुभेदार पदावर विराजमान झालेल्या पहिला महिला कोण ठरल्या आहेत? प्रीती रजक हे सुभेदारपदी भारतीय सैन्यामध्ये विराजमान झालेले आहेत. नवव्यांदा बिहार राज्याचे मुख्यमंत्री पदाची शपथ कोणी घेतली? नितीश कुमार. नवव्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत नितीश कुमार.
बिहारच्या जनतेला इतके पसंत आहेत हे की नवव्यांदा यांनाच मुख्यमंत्री बनवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तीन वेळा कोणी मुख्यमंत्री बनलं तर त्याचा गौरव करण्यात येतो की तीनदा मुख्यमंत्री झाले. बिहारमध्ये हे नवव्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहेत नितीश कुमार. एकोणीसाव्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? अशोक स अशोक सराफ. महाराष्ट्र भूषण पुरस्कार एकोणीसावा दोन हजार तेवीस साली अशोक सराफ यांना देण्यात आला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये भारत जगात कोणत्या स्थानी आहे? त्र्याण्णव्या स्थानी आहे. भ्रष्टाचार निर्देशांक जगामध्ये तेवीस दोन हजार तेवीसमध्ये त्र्याण्णव्या स्थानी आहे भारत भ्रष्टाचार निर्देशांकात. झारखंडचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली आहे? चंपई सोरेन. सोरेन तिकडचं आडनाव आहे, चंपई सोरेन, चंपई त्यांचं नाव आहे. पहिल्या एफ आय एच हॉकी पाच महिला विश्वचषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? नेदरलँड यांनी. आसाम वैभव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? रंजन गोगोई. दोन हजार चोवीस या वर्षात प्रजासत्ताक दिनाची थीम काय होती? विकसित भारत आणि भारत लोकशाहीची जननी. विकसित भारत आणि भारत लोकशाहीची जननी ही प्रजासत्ताक दिनाची थीम होती. थीम म्हणजे घोषवाक्य. पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी शौर्यासाठी वायुसेना पदक कोणाला प्रदान करण्यात आले? Nikita Malhotra. Global fire power ranking दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? चौथ्या क्रमांकावर. ग्लोबल फायर पॉवर रँकिंग चौथ्या क्रमांकावर आहे. फायर पॉवर म्हणजे आग विझवण्याची पॉवर. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? दलजीत सिंग चौधरी. मित्रांनो लक्ष देऊन ऐका, थोडा राहिलेला आहे व्हिडिओ अजून. दलजीत सिंग चौधरी. महाराष्ट्रात पहिला महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? रश्मी शुक्ला. महाराष्ट्रात पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला हे आहेत. इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, थोडाच व्हिडिओ बाकी आहे, लक्ष देऊन ऐका. अयोध्येत स्थापित प्रभू रामाची मूर्ती कोणी बांधली आहे? अरुण योगीराज हे कर्नाटकचे आहेत. अरुण योगीराज यांनी स्वतःच्या हाताने प्रभू रामाची मूर्ती घडवलेली आहे. इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. जगातील पहिली आण्विक बॅटरी कोणत्या देशाने विकसित केली आहे? चीन. राष्ट्रीय पर्यटन दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? पंचवीस जानेवारी. राष्ट्रीय पर्यटन दिन पंचवीस जानेवारी रोजी साजरा करण्यात येतो.
त्याची थीम काय आहे? सस्टेनेबल जर्नी आणि टाइमलेस मेमरीज. राष्ट्रीय पर्यटन दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? पंचवीस जानेवारी. जगातील पहिली आण्विक बॅटरी चीनने विकसित केलेली आहे. अणुबॉम्बचं जे मटेरियल असतं त्यापासून ती बॅटरी तयार होते आणि ती जास्त दिवस टिकू शकते. त्रेपन्नव्या दादासाहेब फाळके लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार दोन दोन हजार तेवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? वहिदा रहमान. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पुरुष क्रिकेट आशिया कप दोन हजार तेवीस किताब कोणी जिंकला? भारत उपविजेता श्रीलंका. लोकसभेमध्ये महिला आरक्षण बिल कोणत्या नावाने सादर करण्यात आले? नारी को नमन वंदन अधिनियम अधिनियम. लोकसभेमध्ये महिला आरक्षण बिल कोणत्या नावाने सादर करण्यात आले? नारी को नमन वंदन अधिनियम. जगातील सगळ्यात उंच नटराजाची प्रतिमा कुठे स्थापित करण्यात आली आहे? भारत मंडपम, नवी दिल्ली. जगातील सगळ्यात उंच नटराजांची प्रतिमा. दोन हजार तेवीस या भारताच्या अध्यक्षतेखाली जी ट्वेंटीच्या एकविसाव्या स्थायी सदस्य कोण बनला आहे? African Union. African Union. Global crypto adoption index दोन हजार तेवीसमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? पहिला. जुन्या संसद भवनचे नाव बदलून नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? संविधान सदन. संसद भवन हे नाव आता विसरा मित्रांनो, संविधान सदन हे नाव लक्षात ठेवा. मिसेस युनिव्हर्स इंडिया किताब सॉरी भारतीय रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आणि सी ओ पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? जय वर्मा सिन्हा. कोणत्या भारतीय व्यक्तीला रेमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार तेवीस जाहीर झाला? डॉक्टर रवी कन्नर आर. एप्रिल ते जून दोन हजार तेवीसचा तिमाही वर्षात तिमाही भारताचा जी डी पी वाढीचा वेग किती टक्क्यांनी वाढला आहे? सात पॉईंट आठ टक्क्यांनी. एप्रिल ते जून दोन हजार तेवीसचा तिमाही भारताचा जी डी पी वाढीचा वेग सात पॉईंट आठ टक्के. आनंद महिंद्रा आणि स्वराज ट्रॅक्टरचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? महेंद्रसिंग धोनी यांची. मित्रांनो, भारताचे आदित्य एल वन हे सूर्य मिशन कोणत्या दिवशी प्रक्षेपित करण्यात आले? दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सूर्य मिशन. महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार तेवीसच्या कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे? धाराशिव. महाराष्ट्र केसरी स्पर्धा धाराशिव येथे आयोजित करण्यात आलेली आहे मित्रांनो. Global finance central bank report card दोन हजार तेवीसमध्ये कोणाला ए प्लस रँक रेटिंग देण्यात आलेले आहे?
शक्तिकांत दास यांना आर बी आयचे नवीन गव्हर्नर आहे ते शक्तिकांत दास, त्यांना ए प्लस रेटिंग देण्यात आली आहे. भारतात राष्ट्रीय शिक्षक दिन केव्हा साजरा करतात? पाच सप्टेंबर. सर्व प्रकारचे मिक्स प्रश्न आम्ही आता घेऊन आलो आहेत, फक्त आपण लक्ष देऊन ऐका. M P S C U P साठी महत्त्वाचे प्रश्न आहेत. भारतातील कोणत्या राज्यात प्रत्येक जिल्ह्यात सायबर क्राईम स्टेशन स्थापन करण्यात आले आहे? उत्तर प्रदेशमध्ये cyber crime station, Uttar Pradesh. Doctor V G Patel memorial पुरस्कार दोन हजार तेवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? Satyajit Mujumdar. Doctor V G Patel memorial पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला सन्मानित करायला मित्रांनो? सत्यजित मुजुमदार. ड्युरंड कप दोन हजार तेवीसची एकशे बत्तीस आवृत्ती कोणी जिंकली आहे? मोहन बागान. Durand cup Mohan Bagan. महाराष्ट्रातील कोणते गाव पहिले फळाचे नाव ठरले आहे? धुमाळवाडी. महाराष्ट्रातील कोणते गाव पहिले फळाचे गाव ठरले आहे? धुमाळवाडी. प्रयागराज पोलिसांनी ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीसाठी कोणती योजना सुरू केली आहे? सवेरा योजना. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज हा जिल्हा आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी सवेरा योजना सुरू केली आहे. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेत्यामध्ये महाराष्ट्रातील किती शिक्षकांचा समावेश आहे? पाच. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेत्यामध्ये महाराष्ट्रातील पाच शिक्षकांचा समावेश आहे. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री कामधेनू विमा योजना सुरू केली? मुख्यमंत्री कामधेनू विमा योजना राजस्थान सरकारने सुरू केली आहे मित्रांनो. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताने कोणत्या खेळात पहिले पदक जिंकले? नेमबाजी. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताने नेमबाजीमध्ये पहिले पदक जिंकले आहे. कोणत्या राज्याने स्वयं ही घोषणा योजना सुरू केली आहे? स्वयं ही योजना ओडिशाने सुरू केली आहे. मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना दोन हजार चोवीस कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? राजस्थान. ठीक आहे मित्रांनो, येथे व्हिडिओ आपण संपवतोय. तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.